गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आपण आलोय आता आपल्या कारखान्यामध्ये. पॉलिश आणि टचअपचं काम तर झालेलं आहे सर्व. तर आता आपण व्हाईट मारलेल्या मूर्त्यांना पॉलिश करणार आहे रिटर्न. व्हाईट पण मारून झालंय आपल्या सर्व मूर्त्यांना कालच. तर आता छोटा सागर आणि मोठा सागर पण तिथे बसलाय मस्त पॉलिश करायला. व्हाईट मूर्त्या झाल्या की मग आपल्याला बॉडी कलर मारायचा आहे. तर आता आपण आधी सर्व मूर्त्यांना आपण पॉलिश करून घेणार आहे व्हाईट झालेल्या, तर त्याच्यानंतर बॉडी कलर मारूया.
ढोल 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 घुमू लागला, या चौकात ढोल घुमू लागला. आला आला हो माझा राजा, माझा गणपती बाप्पा आला. ज्याच्यासाठी हा जीव तळमळला, असा वर्षानी सण हा.
आम्ही घेतल्यात आता व्हाईट मूर्त्या घासायला. फुल आपला डीजे वगैरे चालू आहे, फुल नाचून बिचून काम करतात. फुल जोशात आहे.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे, गेला पाहिजे.
बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आमचे सर्व पोरं कामावरती बसलेत. सागर पण बसलाय इथं, मोठा सागर पण आहे. पप्पू आता आलाय मस्त नाश्ता घेऊन आपल्याला. तर आता मस्त नाश्ता करूया आपण. सर्व थकल्यात खूप, सफेद मूर्त घासल्यात पूर्ण.
आमचा बाप्पा आहे
बघू शकता आता फक्त यांना बॉडी कलर मारायचा राहिलाय. बॉडी कलर मारला की मग आपण वार्निश शाई आणि बाकीची पुढची प्रोसिजर करणार आहे. सर्व कामं करतात ते बिचारे.
तुझ्या चरणी ठेवितो माथा,
मस्त नाश्ता वगैरे केलेला आहे. सागर भाईला चहा आणायला पाठवलेला आहे, चहा आणलाय मस्त.
हाय गाईज, चाय आणले, या चाय प्यायला सगळ्यांनी.
हा, या तुम्ही पण चाय प्यायला. मस्त पोरं तिथं काम करतात ते. आपल्या चायवाल्या भाऊनी चाय मागवलाय, तो तिकडे बसलाय कॅपवाला बसलाय मस्त.
काम करतोय. चला आता पप्पूदा, चल पटापट पॉलिश करून घे. उद्या बॉडी कलर मारायचा आहे आपल्याला सर्व मूर्त्यांना. तर आता राहिल्या दहा पंधरा मूर्त्या पॉलिश करायच्या. सर्व म्हणजे पप्पूदानीच केल्या आज मूर्त्या, सगळ्या बॉडी कलर रेडी करून दिलेत त्यांनी. हा, हे आमचा पप्पू आहे, एक नंबर पॉलिश मास्टर आहे. सर्व रेडी करून दिले आम्हाला त्यांनी. फक्त आम्हाला आता बॉडी कलर मारायचा आहे. तर या चाय प्यायला. हा चायवाला भाऊ आहे आपला, त्याने पैसे देऊन चाय मागवला. त्याचा चाय संपलाय म्हणून त्याने स्वतःहून पैसे दिले आणि चाय मागवलाय. दे भाई चाय दे. या चाय प्यायला.
आज आपण आलो आहे लवकर घरी, कारण की थोडा ताप भरला मला अचानक आणि मी लवकर आलो शॉपवरून. तर आता झोपतोय. Good night, sweet dream, take care.